बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, और जोर से, जोर जोर से, जोर जोर से. अरे पेंशन चाहिए हल्ला बोल, आवाज, पेंशन चाहिए हल्ला बोल, अरे वेतन चाहिए हल्ला बोल, अरे वेतन चाहिए हल्ला बोल, अरे ग्रेच्युटी चाहिए हल्ला बोल, जोर जोर से हल्ला बोल, बोल मेरी बहना हल्ला बोल, जोर जोर से हल्ला बोल, पूरा से हल्ला बोल, जोर जोर से हल्ला बोल. जोरात राहा. आपल्या गटविकास अधिकाऱ्यांना तिथपर्यंत ऐकायला गेलं पाहिजे. आपले सीडीपीओ या ठिकाणी बसलेले आहेत. भगिनींनो, तुम्ही माझा आवाज ऐकला नसेल, आमचे बीडीओ साहेब सुद्धा गायब झाले, आमचे सीडीपीओ सुद्धा गायब झाले. आणि म्हणून म्हणावं लागतं, एक रुपया कडीपत्ता. बीडीओ साहेब झाले बेपत्ता. आणि म्हणून एक रुपया कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता. होत आहे ना, एक रुपया कडीपत्ता मिळतो का आज? आता कडीपत्ता झाला दहा रुपयाचा. मग दहा रुपयाचा कडीपत्ता, दहा रुपयाचा कडीपत्ता, दहा रुपयाचा कडीपत्ता.
हे थांबते, राहू दे.
हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे. केंद्र शासन हाय हाय, राज्य शासन हाय हाय, राज्य शासन हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, मोदी सरकार हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, केंद्र सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय. हमारी युनियन, हमारी युनियन, मानधन नको. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ आज राज्याचा उपाध्यक्ष निलेश दातखिळे आज किल्ले शिवनेरीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आज जुन्नर तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस पंचायत समिती कार्यालय जुन्नर या ठिकाणी ठिय्या आंदोलन, जेलभरो आंदोलन, रास्ता रोको आंदोलनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आमची मागणी ही आहे की राज्यातील दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनाच्या नियमानुसार, केंद्र सुप्रीम कोर्टच्या नियमानुसार त्या ठिकाणी ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, किमान वेतन मिळालं पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे आणि ज्याच्या जीवावरती आमच्या अंगणवाडी केंद्र आहे, ज्या लहान मुलांच्यासाठी जो काही शासन आम्हाला आहार दिला जातो तो अक्षरशः निकृष्ट दर्जाचा आहे. अक्षरशः त्या मुलांना त्या ठिकाणी कसा वाटप करायचा हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आमच्या मागण्यासाठी, लहान मुलांच्या मागण्यासाठी हे आंदोलन गेले चार डिसेंबरपासून या ठिकाणी चालू आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये असं वाटलं होतं की खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल, परंतु तो न्याय मिळाला नाही. उलट शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी, त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी त्यांनी खऱ्या अर्थानं दडपशाही चालू केलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे, या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर अर्थमंत्री आणि या खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांना आमची विनंती आहे की राज्यातील दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नका, त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. जर आपण येणाऱ्या कालावधीमध्ये जर दोन दिवसामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी जर लावले नाही तर येणाऱ्या इलेक्शन्समध्ये आम्ही सत्ताधारी असो नाहीतर विरोधी पक्षातले नेते असोत यांना आम्ही आपल्या इलेक्शनमध्ये आपली जागा नक्कीच दाखवून देण्याचा प्रयत्न करू. आमचा मतदानावरती बहिष्कार असणार आहे.
कितवा दिवस आहे या आंदोलनाचा?
आज एकोणचाळीसावा दिवस आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे. सगळीकडे ठिय्या आंदोलन चालू आहेत, जेलभरो कार्यक्रम चालू आहेत, काही रस्ता रोको चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सरकारला त्या ठिकाणी जाग येत नाही. या राज्याचे मुख्यमंत्री साहेब म्हटले की जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आम्ही देऊ शकणार नाही मानधन. अहो साहेब, आमच्या मतदानानेच तुम्ही तिथपर्यंत मुख्यमंत्री झालेला आहात, आमच्याच मतदानाने या राज या तालुक्याचे आमदार झालेला आहात.
या तालुक्यातले आमदार सुद्धा भेट द्यायला यायला पाहिजे नव्हते, ते सुद्धा या ठिकाणी पोहोचले नाहीत. हे जर खऱ्या अर्थानं अशी जर परिस्थिती असेल तर लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी येणाऱ्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रातल्या या तालुक्यातल्या भगिनी अंगणवाडी सेविका असतील, आशाताई असतील, त्या नक्कीच त्या ठिकाणी आपलं मतदान कुठे करायचं हे त्यांचा अधिकार आहे, ते नक्कीच कुठे ना कुठे करण्याचा प्रयत्न करतील.
इलेक्शन अजून खूप दूरवरपर्यंत आहे. अ, या घोषणा तुमच्या आहेत, सगळं काही म्हणणं आहेत, पण तर ठीक आहे, परंतु आता एकोणचाळीस दिवस आंदोलनाचे आहेत. अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं. सर्वच लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असतात अधिवेशन प्रसंगी, तिथेही निर्णय झाला नाही. मग अजून आपण आपलं अधिवेशन की आपलं जे आंदोलन आहे आपण किती दिवस चालवणार नाही, तर आपली अंतिम भूमिका काय असणार?
आमची अंतिम भूमिका ही आहे की राज्यातील दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. कितीही आम्हाला कामावरून कमी करू द्या, भूमिका आमची हीच आहे की सरकारने तातडीनं गेल्या दोन तीन दिवसामध्ये याचा निर्णय करावा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा.
भूमी आपली भूमिका काय असेल ते सांगा.
जर जर या ठिकाणी जर आम्हाला न्याय जर मिळाला नाही तर आम्ही सर्व आमदारांच्या घरांवरती मोर्चा काढण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.
नाही केलं तर आपली भूमिका काय?
आमदारांच्या घरावरती जाऊन बसू आम्ही.
बसवण्याचा सुद्धा आदेश शासनाने दिलेला आहे. आपल्या तालुक्यातील किती महिलांना असा आदेश प्राप्त झालेला आहे?
आज आपल्या तालुक्यामध्ये अनेक अंगणवाडी सेविकांना कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. त्याचबरोबर दहा ते बारा लोकांना कमीच्या नोटीस मिळालेल्या आहेत. आमची बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना विनंती आहे, या जिल्ह्याचे सी ओ आणि डेप्युटी सी ओना पण विनंती आहे, अरे आपल्या आदेशानुसारच आम्ही काम करतो या ठिकाणी, परंतु जेव्हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे अशा वेळेस त्यांना त्यांच्यावरती दडपशाही नाही करता त्यांना उलटं त्यांच्या मागण्या सुटल्या पाहिजेत, याच्यासाठीची आपण शिफारसवरती शासनाकडे करावी, उलट दडपशाहीचं काम करू नये एवढी आपली विनंती आहे.